इथं मुगा डाळ घेतली, इथं काळा मसाला सांगा का,
हं. हे काय काळा मसाला, हळद, हे जिरं, गरम मसाला, हळद आणि काय काळा तांबडा तांबडा मसाला.
जिरं, गरम मसाला, हळद, काळा मसाला आपला घरचं तिखट आहे हा, आणि मोहरी
हं, हं. आणि कांदा, कोथमीर, टमाटर, लसूण, टमाटर.
नाही, कोथमीर, कांदा, लसूण, टमाटो आणि हे तर मस्त मुगा डाळ घेतला. मस्त आका तुम्हाला आहे ना मुगाची आमटी करून दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने.
हं, हं,
आता गॅस पेटू थांब, इथं कढई ठेवली बघा. आपली आका आज आली आपल्याकडं. आता तुम्हाला रोज रेसिपी दाखवून आका तिच्या पद्धतीने. होय आका, मस्त लागते ना.
हं. हो.
आता कढई तापणे, तेल टाकून घेते बरं मग कढई तापू दे ना कर.
नाही तापून द्या. जाड खरं.
हा जाड आहे अगं कढई चांगली. तेल टाकून घेतलं मस्त येतं. आता साधी सोपी भाजी नसल्यावर पड्डशीन होते आहे का ना.
हं. ही भाजी लय भारी लागते.
हा ना, आमटीची आमटी आणि भाकरी बाहेर लागते
आमटी. हं. मुगा डाळीची आमटी.
आणि चवदार लागते.
हं.
बघा करून आकाच्या हातची आमटी आता मस्त. डाळ धुवून घ्यायची थोडी, पॉलिश असल्यामुळे आहे का नाही,
हं.
धुवून घ्यायची चांगली पॉलिशची डाळ. तर लसूण टाकून घ्यायचा मस्त चांगला परतून घ्या आहे ना लसूण,
हं. लसूण लाल झाल्यावर
जिरी, मस्त मोहरी.
मसाला आणि हळद मार.
आता हळद टाकून घ्यायची.
हं.
आता टोमॅटो टाकून घ्यायचा चांगले. बघा आमच्या अक्का.
कांदा ते दोन्ही भाज चांगला.
हा कांदा टाकून घ्यायचा.
हं. कांदा हं, लाल परतून द्यायचा.
कांदा बी चांगला परतून घ्या आहे का नाही लालसर.
लाल भाजला का नाही.
हम्म
हं.
चांगला परतून घ्यायचा आहे का नाही.
हं.
झणझणीत चणचणीत मस्त मुगाची आमटी अशी करून बघा, साधे सिंपल, काय नसलं की पाच मिनिट पाच ते दहा मिनिटात होती.
हं. हं. मटकीची उसळ केल्यावर
हम्म तवा शिजते आहे का ना.
तर हा.
कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त त्याच्यात.
लाईट गेली आज, गुरुवार असल्यामुळे लाईट गेली.
हम्म.
आता गरम मसाला टाकते ना, गरम हा गरम मसाला टाकला.
हम्म. गरम मसाला टाकला, तिखट मसाला.
नाही गरम मसाला आहे.
हम्म.
मस्त परतून झाले बघू शकता इथं. आता आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
हम्म.
बस आता.
बघ आता कसलं भाजले लाल.
बघा कसं लाल भाजले आमच्या आकाने मस्तपैकी कांदा टोमॅटो.
बघ.
ठसका आला झणझणीत.
हम्म, बघ.
फोडणी अशी बसल्यावर मग झलक बघ जेवण.
हम्म.
वास लय भारी येतोय फोडणीचा. आता हे चांगलं त्यात मिक्स करून घेतलं ऊस. आता आता पाणी टाकून घ्यायचं.
हम्म, काय पाणी ओतलं की शिजून जायचं. बघ आता आमटी,
बघा आता आमच्या आकाच्या पद्धतीची मस्त झणझणीत अशी मुगाची आमटी.
अशी आमटी झाली.
हा
चिकनपासून आमटी भारी वहिनी.
मग काय बघा चिकनपेक्षा भारी आमटी.
हो
दोन भाकरी जास्त खाता नाही का नाही.
हो खात्यात शिजून द्या.
आता शिजू दे चांगल्या, एक उकळी काढून घ्यायची, मग झाली आपली मस्त मुगाची आमटी.
हम्म. हम्म. काय?
कुठे टाक ना थोडंसं कुटबी.
हम्म. बघ आता आमटी
ठसका आला आहे का नाही मस्त आमटीचा. बघा किती तरी आली आहे.
लईच, हा लईच भारी लागल.
हम्म नक्की करून बघा आकाच्या हातची अशी मुगाची आमटी.
बघ.
काय नसलं की भाजीला असं करायचं.
हम्म. हम्म. मटकीची उसळ केल्यावर काम आहे, लईच भारी होईल आमटी.
बघा आमची आक्काबाई. आता मस्त एक एक उकळी काढू आणि मग बघू. आता मस्त उकळी फुटली बघू शकता इथं. आता मस्त आमटीला कशी तरी आली बघू शकता. दहा पंधरा मिनटं चांगली बारीक गॅसवर शिजून द्यायची आहे. खूप छान लागते, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, आमटी खूप छान लागते. कशी वाटली नक्की सांगा. बघा आता आमटी कशी मस्त झाली.
बघ
बघा आमच्या आक्काने बनवली मस्त मुगाची अशी झणझणीत मुगाची आमटी.
बघा
नक्की करून बघा. बघा कशी छान केली, खाऊन बघा, करून बघा अशा आकाच्या पद्धतीची.
बघा खाऊन बघा, करून बघा, किती आमटी भारी झाली.
<laughs> बाय सगळ्यांना, bye bye.
Bye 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 bye.
<laughs>